नमस्कार, स्वागत करते तुमचं marathi यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळची घाई गडबड इथे सुरू झालेली आहे. आज उठले, बाहेर पाहिलं तर बाहेर इतकं छान वातावरण होतं, अक्षरशः कडक ऊन पडलेलं होतं, पाऊस वगैरे काही नव्हता यावेळेला. म्हणून काय केलं, इथं मुलांचा सगळ्यात अगोदर तर नाश्ता वगैरे तयार करून दिला, त्यांना खाऊ घातला, आंघोळी झाल्या मुलांच्या आणि मी पटकन माझ्या माझ्या कामाला लागले. कारण आज मला चतुराईने क एक काम करायचं होतं, ते म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल का इथे मी काय करत आहे की जो आपले ब्लँकेट वगैरे असतात ना, खूप दिवसापासून मला ते धुवायचे होते. ब्लँकेट वगैरे कधी धुतले होते ते उन्हाळ्यामध्ये धुतले होते. आता पावसाळा सुरू झाला आणि खूप दिवसाचा विचार करत होते की एकदा एकदा हे ब्लँकेट वगैरे मी धुवून घेते आणि तर त्याचेच आणि आज मला तो मोका सास साधता आला, कारण ऊन छान पडलेलं होतं बाहेर. आता इथं मुलीचं चाललं होतं की मम्मी ट्युशनचा टाईम झाला आहे का, तर मी जाऊ का ट्युशनला, तर असं विचारित होते. तर मी तिला म्हटलं हो आता टाईम झालेला आहे, तुम्ही जाऊ शकता ट्युशनला. आणि तोपर्यंत फटक्यात मुलं ट्युशनला गेली आणि फटक्यात मी इथे काम आवरायला घेतलं माझं माझं. तर आज मी अंगावरची दोन ब्लँकेट धुवून काढली. तर कसं आहे ना, आपण एकट्या गृहिणी असतो ना, आपल्याला सोबत कुणी नसतं हे सगळं एक्स्ट्राचं काम करण्यासाठी. तर थोडं थोडं करून हे काम करायला पाहिजे. एकदाच जर आपण खूप सगळा बिछाना धुवून काढला, एकाच दिवशी जर आठ दहा ब्लँकेट धुतले तर आपल्याला दुसरं काम करण्याचा अजिबात मन करणार नाही. म्हणून नेहमी काय करायचं की आपल्या आपल्याला जितकं सहन होईल, आपल्याला जितकं जमेल तितकंच काम करायचं. तर मी आज दोन ब्लँकेट धुवून काढले आणि तेही न थकता न दमता. आणि जर परिस्थिती जर वेगळी असली तर ठीक आहे, चला घरात दोन चार माणसं आहेत, एक जण भांडे घासेल, एक जण कपडे धुईल आणि एक जण स्वयंपाक करण. पण जर तुम्ही माझ्यासारखेच असाल आणि घरामध्ये कुणी जास्त लोकं नाही आहेत, तुमच्या एकटीवरच घरकामाची जबाबदारी आहे, तर प्लीज असं थोडं थोडं करून काम केलं ना तर या कामाने थकवा देखील जाणवत नाही. तर आज होता आमच्या येथील आठवडी बाजार. तर या सगळ्या तुम्हाला किचन ओट्यावरती सगळ्याच सगळ्या भरलेल्या पिशव्या दिसत आहेत. आता त्याच्यामध्ये काय आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर त्यानंतर ज जेवण वगैरे झालं, जेवण केलं आणि भांडी करून घ्यावा म्हटलं. एकदा भांडी वगैरे घासली तर यांनी दूध आणलेलं होतं, ते दूध वगैरे मी म्हटलं सगळ्यात अगोदर फ्रीजमध्ये न ठेवताना पहिले ते पातेल्यामध्ये टाकते आणि तापवून घेते. आणि दूध तापवायच्या अगोदर कधीही त्यामध्ये पाणी टाकाय अगोदर पाणी टाकायचं पातेल्या म्हणजे पातेल्यामध्ये, म्हणजे जे दूध आहे ना तर ते बुडाला लागत नाही, म्हणजे खाली लागत नाही, जळत नाही. आणि त्याच्यानंतर आता हे पहा, तुम्हाला या अगोदर दिसला असेल किचन ओटा पूर्ण भरलेला होता पिशव्यांनी. तर आमच्या येथील आहे ना, आमच्या येथील आठवडी बाजार होता आणि यामध्ये ना सगळ्या आठवड्या म्हणजे आम्ही आठवड्यालाच बाजार करतो. बाजारामध्ये आहे ना सध्या चांगल्या चांगल्या भाज्या येत आहेत. भरपूर भाज्या, भरपूर प्रकारच्या भाज्या सध्या मिळत आहेत. कारण का तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे तर बाजारात भरपूर सगळ्या भाज्या आता मिळत आहेत. तर इथे मी प पावसाळ्यात आहे ना जेवढ्या जेवढ्या भाज्या भेटतात ना तर तेवढ्या तेवढ्या हे घरी घेऊन येतात. बाजार यांच्याकडेच असतो म्हणून ते बाजार छान करतात. तर बाजार त्यांच्याकडेच आहेत आणि ते प्रत्येक गोष्ट जी जी मी सांगते ती ती ते घेऊन येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवड्याच्या आठवड्याला बाजार असतो ना, तर इथे काय होतं, गा खेडेपाड्याची लोकं देखील आठवड्याचा बाजार करण्यासाठी बाजारात येतात. त्यामुळे बा बाजारात आहे ना भरपूर करून शेत भरपूर लोकं हे शेतकरी असतात. शेतकऱ्यांचीच भाजी इथे पाहायला मिळणार आपल्याला. कुठल्याही प्रकारचं जास्त पाणी वगैरे मारलेलं नसतं आणि हिरवा हिरवा असा हिरवा हिरवागार भाजीपाला आपल्याला या बाजारामध्ये मिळून जातो. कारण कसं असतं ना, खेड्यापाडे खेड्यापाड्यातील जे लोक असतात ना तर ते देखील आठवड्यालाच बाजार करतात. ते काही रोज मार्केटमध्ये जाऊन सकाळची वेगळी भाजी, संध्याकाळची वेगळी भाजी असं काही होत नाही. आपल्या आपले आपले जे कमी जे कमी लोकवस्तीचे असतात ना शहरं, तिथे असं जास्त मंडई वगैरे नसतात. तर असतात पण क्वचित असतात. कोणाला आवडतं ते घ्यायला आणि कुणाला आठवडे बाजार करायला आवडतं. सगळ्यांच्या वेळेवर ते अवलंबून आहे, कुणाला किती वेळ मिळतो आहे. तर आम्हाला हेच परवडतं, सारखं सारखं बाजारात जायचं आणि बाजार घेऊन म्हणजे सारखं सारखं मार्केटमध्ये जायचं, सकाळी जायचं संध्याकाळी जायचं असं नाही होऊ शकत. म्हणून एकदाच बा आठवड्यातून एकदाच बाजार करायचा आणि आठवडाभर तोच घालायचा. आणि संपल्याच्या नंतर तर आपले कडधान्य वगैरे असतातच. तर इथे पहा छान असे पेरू मोठे मोठे आणि एकदम गोड पेरू होते हे खायला आणि मुलं खूप आवडीने खातात या सगळ्या गोष्टी. आणि आता चला तर मग आता मी काय करते ना, सगळा जो भाजीपाला आहे ना तो मला फ्रीजमध्ये रचून ठेवायचा आहे. व्यवस्थित मी हा भाजीपाला वेगवेगळा करून घेतला आहे, निवडून घेतला आहे. आता हा छान असा डब्यांमध्ये भरायचा, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तर हेच काम माझं राहणार आहे आता इथे. तर जे काही आता मी सध्या तरी फ्रीजमध्ये काही असे वेगळे डबे वगैरे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी चे डबे मी काय अजून घेतलेले नाहीत. पण जे काही आहेत ना माझ्याकडे ते आईस्क्रीमचे म्हणा, खजूरचे डबे म्हणा आणि एक्स्ट्राचे काही प्लॅस्टिकचे डबे म्हणा, तर हे डबे आहेत माझ्याकडं आणि त्याच डब्यामध्ये मी सध्या भाजीपाला ठेवत असते. तर ज्या भाज्या दिसत आहेत ना तर त्या पण मला निवडून घ्यायच्या आहेत. पण मी सध्या वेगवेगळं करून ठेवलं हे, म्हणजे मला पटपट पटपट फ्रीजमध्ये भरता येईल आणि पटकन ह्या ज्या भाज्या आहेत, कोथिंबीर आहे, ह्या पटकन मी निवडायला खाली काढेल. आणि जे इथे पहा पेरू वगैरे खूपच छान आहेत आणि खूप मोठे मोठे झालेले आहेत ते आणि चवीला पण तितकेच छान आहेत. आणि आठवडी बाजारात आहे ना मुलांना आठवडी बाजारातील जी शेव मिळते ना, शेव मुरमुरे, आमच्या इकडे असं बोलतात शेव मुरमुरे, तर ती एक आठवणीने यांना मी सांगते. कारण कधीमध्ये दुपारी लेकरांना खावंसं वाटतं काहीतरी असंच चटपटीत. तर मुलांना कुरकुरे वगैरे पैसे न देता असा अशी भेळीचा पा पॅकेट आहे ना, म्हणजे अशी भेळ घ्यायची बाजारातून आणि ती मुलांना द्यायची. दुपारच्या आधीच मी हे काम संपवलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.